पण असो, आज चांगल्या प्रकारचा योग आहे. माझ्या जीवनाला सुरुवात ज्या विद्यालयातून झाली त्या ठिकाणी माझा सुरुवातीचा एक सहकारी म्हणून सुरेश कुटे या ठिकाणी आज सेवानिवृत्त होतो. कारण ते शाळेत जरी शिपाई असले तर ते बाप्पाचे त्यावेळेस चालक होते. आणि मला माझ्या आयुष्यामध्ये डेप्युटी डायरेक्टर कार्यालय असेल, एज्युकेशन ऑफिसर कार्यालय असेल किंवा मंत्रालय असेल, हे दाखविलेला पहिला माणूस तो आहे. त्यांनी मला शिक्षण उपसंचालक कार्यालय, शिक्षणाधिकारी कार्यालय किंवा मंत्रालयातले कार्यालय दाखवले आणि त्याचा उपयोग म्हणून मला चांगल्या प्रकारचा एक अधिकारी या ठिकाणी बनता आला. बाप्पा, मी आणि ते, आम्ही तिघच गाडीत असायचो. ते गाडी चालवायचे, दिवसभर गाडी चालवून कार्यालयाचे सगळे कामं करायचे. शिंदेची शाळा स्थलांतर, हस्तांतर आणि अनुदान या सगळ्या प्रक्रिया करण्यामध्ये माझ्या इतकाच वाटा त्यांचा सुद्धा सिंहाचा होता.